फाटकावरती पहारा करत असताना आतमध्ये का आला?
येण्याचं कारण असं, फाटकावर पारा करत असताना ते तुमचे दोघं मुलं चंद्र आणि मोहन फाटकावरती आलेले.
हा, चंद्र आणि मोहन दोघं फाटकावरती आहे, मग त्यांना कसली परवानगी रे?
हो हो.
हा,
अहो त्यांना परवानगी म्हणजे का?
त्यांना परवानगी नाही. राज दरबार त्यांचे, आई वडील त्यांचे, नोकर दासदास्या त्यांच्या, त्यांना कसली परवानगी? आतमध्ये पाठवून दे.
अहो सगळं त्यांचं आहे, पण ड्युटी माझी, त्याचं काय हो? तुम्ही ठिकठिकाणी बोर्ड लावून ठेवाले परवानगीशिवाय आत येऊ नये,
बरोबर आहे, कानून कायदा आम्ही काढावं.
आणि तुम्हीच काला मोडीसन खाओ.
ठीक आहे, जा, त्यांना परवानगी आहे.
ठीक आहे. अरे भाऊ तू घुस, हाव मुंगूस ऊस कापूस मध्ये घुस.
आम्ही घुस आणि तू आतमध्ये आणि आम्ही बाबांचा विजय.
शुभ आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे लाडक्या.
वा रे वा. याला म्हणावं राजाचे मुलं जसे गुलाबाचे फुलं, आणि आमचे मुलं जसे डुकराचे पिलं.
बरोबर आहे. नाही रे, तुमचे मुलं ते सुद्धा गुलाबाचे फुलं आहे.
नाही हो, पण संस्कार काय म्हणता?
कसे?
आता आम्ही दोघं शिपाई आहे का नाही, जवळ जवळ राहतो.
हा हो
काल माझं पोरग हातामध्ये भाकर धरून उभं होतं, जोडीदारचं पोरग कुंकून आलं आणि काय आलं हो, त्याने ती भाकरच घेऊन पळालं.
हा हा अरे ते बालपणा आहे.
मग
अरे बालपणामध्ये कोणी तसंच करतं. शहाणं झाल्यानंतर तो चांगला टेकपणे करतो.
हा चाल
हा, हो बाजूला. बाळांनो, तुम्ही का आलीत माझ्याकडे?
तुमच्याकडे येण्याचं कारण फक्त एकच, आज आपल्या समाजाचा म्हणजे दसरा सण, आम्हाला सोनं तोडण्यासाठी अरण्यात जायचे.
हिंदू धर्माचा सण म्हणजे दसऱ्याचा.
हो
दसऱ्याचा सण श्रीरांगण खेळण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याची मुलं जात आहे.
तुला का माहीत?
तुम्ही राजाचे राजबिंडा असून तुम्ही घरी बसून ब नाही शोभत.
हा भागणार नाही, शोभणार नाही
तुम्ही पण जा आणि श्रीरांगण खेळा, पण तात्काळ जरा तात्काळ या बरोबर.
असं ना बाबा.
तुम्हाला काहीतरी मुद्द्याचा विषय सांगायचा आहे.
जास्तीत जास्त अर्ध्या तासात आम्ही वापस येणार.
लवकरात लवकर या.
लवकर जा बाबा, तुमले मोताना विषय सांगावे
हो मुताचा एवढी जागा नाही का?
ए, मुद्द्याचा
म्हणता का मोताना काही सांगा.
जा.
चल मोहन. आला दसऱ्याचा सण, राम दसऱ्याचा सण, राम आला दसऱ्याचा सण, चंदन मौनाला घेऊन होज ग.
ओ जीजाजी
हे हो हरे राम राम ना, हे हो धीरे राम राम ना, धीरे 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 हो जी जी हा जी
प्रेमाने तो दिशी लांगणा
जना.
त्याचे बापाचे दर्शन होईल. हे ओ जीजाजी.
गिरवा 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 रामा राघो, गिरवा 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 रामा राघो, गिरा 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 हाजी हाजी.